पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना दास सेल्स तर्फे वाहली श्रद्धांजली. काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झालाय. निष्पाप मृत्युमुखी पडलेल्या सामान्य नागरिकांना गांधी चौक येथील दास सेल्स तर्फे श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुष्प अर्पित करून तसेच कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. तसेच दास यांच्या शोरूमचे सर्व कर्मचारी व ग्राहक यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात ज्या निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व इथे एकत्रित आलेलो आहे. तरी आपण सर्वांनी एका मिनिटाचं मौन करून सर्व निष्पाप या जीवांना श्रद्धांजली अर्पण करू, अशी मी सर्वांना विनंती करतो.
ओम शांती शांती शांती. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सगळ्या सर्व नागरिकांना दास सेल्स अँड सर्व्हिसेसच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही इथे देत आहे.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्यामध्ये ज्या निष्पाप लोकांचा मृत्यू झाला, त्यांना सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही दास मोबाईल येथे आज श्रद्धांजलीपर कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्ताने आम्ही या निष्पाप जीवांना, यांच्या निष्पाप आत्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली.